समोर पाच विद्यार्थी आलेले आहेत ज्यांनी भाग एक ते दहा पर्यंत स्वतःहून नोटबुकमध्ये लिहून स्वतः मेहनत घेतली, त्यामुळे ते आपल्या समोर आलेले आहेत. पहिला प्रश्न, परभणीमधील कृषी विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली?
एकोणीसशे बहात्तर.
क्लॅप टाळ्या सगळ्यांनी, बरोबर उत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्राची धार्मिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं?
पंढरपूर.
क्लॅपिंग, बरोबर उत्तर दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. संत रामदासांनी कोणता ग्रंथ लिहिला? वन टू थ्री, हा सांग, टाइम गेला तू. कोणता ग्रंथ लिहिला? वन टू थ्री, हा करणार सर बरोबर आहे, उत्तर द्या. उत्तर बरोबर दिलेलं आहे, लक्षात ठेवा. दासबोध बरोबर आहे. पुढचा प्रश्न, जपानची राजधानी कोणती आहे? चुकलेला आहे. पुढे पास झालेला प्रश्न, जपानची राजधानी कोणती आहे? हा टोकियो, बरोबर आहे.
टोकियो.
टाळ्या सगळ्यांनी, बरोबर सांगितलं बघा. जगातली सर्वात मोठी नदी कोणती आहे?
मोठी नदी नाईल नदी.
हा चुकलेला आहे, नाही नाही आहे. हा सांगा.
Amazon.
Amazon नदी, बरोबर आहे. क्लॅपिंग, बरोबर आहे. अमेझॉन नदी जगातली सर्वात लांब नदी नाही आहे, लक्षात ठेवा. आणि मोठी नदी रुंदीने, लक्षात ठेवा, अमेझॉन आहे, लक्षात ठेवा. पुढचं, जगातील सर्वात उंच पर्वत हिमालय पर्वत आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात उंच शिखर कोणतं आहे?
Mount
mount,
Mount Mount
कोणी सांगायचं नाही, शांत बसा. हा माउंट पुढं नाव. चला पास झाले आपलं. जगातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? हा चला, आता चर्चा झाली थोड्या वेळापूर्वी.
Mount Everest.
Mount Everest, clap बरोबर आहे. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे, लक्षात ठेवा. श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले?
Sane Guruji.
Sane Guruji, बरोबर आहे. टाळ्या सगळ्यांनी, बरोबर उत्तर दिलेलं आहे. भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? हा
Bankimchandra Chatterjee.
राष्ट्र
राष्ट्रगीत का राष्ट्रीय गीत?
राष्ट्रगीत जनगण मन करण्याचा बरोबर उत्तर दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो.
रवींद्रनाथ टागोर.
आणि शेवटचा प्रश्न, भारतातील असे दोन राज्य सांगायचे की त्यांची राजधानी एकच आहे. चंदीगड. हा,
बांगलादेश आणि हरियाणा. सर, पंजाब आणि हरियाणा.
चुकलेला आहे. यस, पंजाब आणि हरियाणा. क्लॅप बरोबर आहे. टाळ्या सगळ्यांनी. तर आपली ही वैयक्तिक प्रश्नमंजुषा स्पर्धा संपलेली आहे. पुन्हा या विद्यार्थ्यांसाठी टाळ्या वाजवा. Clap. Okay.